नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत तोंडात टाकल्याबरोबर विरघळेल असे मलाईदार आंब्याचे लड्डू. मोजक्या साहित्यापासून हे लड्डू बनवले जातात आणि घरात जर बनवले तर सर्वजण खुश तर होतील आणि तुमची प्रशंसाही करतील. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. आंब्याचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 3 केशर आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे मिक्सरमध्ये फिरवून. त्यानंतर एक अख्खं नारळ घेतलेला आहे, ते मिक्सरमध्ये अशा प्रकारे बारीक फिरून घेतलेला आहे. 100 ग्रॅम साखर, साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 100 ग्रॅम खवा, 100 ग्रॅम बारीक रवा, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी साजूक तूप, इलायची पावडर. प्रथम आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे, त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये आपण तूप ॲड करून घेऊया. तूप मेल्ट झालं की लगेच यामध्ये रवा ॲड करायचा. आता आपल्याला इथे रवा छान गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, म्हणजे रवामध्ये असलेला कच्चापणा पण निघून जाईल आणि रवा व्यवस्थित भाजला जाईल आपला. शक्यतो मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचा, हाय फ्लेमवर लवकर कलर चेंज होतो आणि मधातून रवा कच्चाच असतो. आता तुम्ही बघू शकतात आपला रवा छान भाजला, इथे गोल्डन कलर आलेला आहे आता रव्याला. आता या स्टेजला मिक्सरमधून फिरून घेतलेला नारळ ॲड करून घेऊया. आता हे पण मस्त परतून घ्यायचं रव्यासोबत. तुम्हाला जर ओलं नारळ नसेल आवडत तर तुम्ही ते डेसिकेटेड कोकोनट पावडर किंवा घरातलं जे खोबरं असतं त्याला पण किसून टाकू शकता. हे बघा आपला रवा आणि ओल्या नारळाचा किस छान परतून झाला. ओल्या नारळाच्या किसमध्ये जे मॉइश्चर होतं ते सर्व निघून गेलेले आहे. तुम्ही बघू शकता आता किती मोकळसर झालेला आहे आपला रवा आणि ओल्या नारळाचा किस. आता यामध्ये दूध ॲड करून घेऊया. आता दूध छान मिक्स करून घ्यायचं एकदा. इथे दूध मिक्स झालं की लगेच यामध्ये साखर ॲड करून घ्यायची. आता आपल्याला साखर मेल्ट झाल्यावरच नेक्स्ट प्रोसेस करायची आहे. हे बघा आपली साखर छान मेल्ट झालेली आहे. आता यामध्ये आपण खवा ॲड करणार आहोत.
आता इथे आपल्याला खवा पण छान मिक्स करून घ्यायचा आहे सर्व साहित्यामध्ये. हे बघा, इथे आपला खवा पण छान मिक्स झालेला आहे. आता या स्टेजला मँगो पल्प ॲड करून घ्यायचा आहे आपल्याला. त्यासोबतच इलायची पावडर, म्हणजे व्यवस्थित मिक्स होईल. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे मँगो पल्प ॲड केल्यामुळं. आता तुम्ही बघू शकतात आपल्या मिश्रणाला छान घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. जोपर्यंत आपलं मिश्रण डो फॉर्ममध्ये कन्व्हर्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे सतत हलवून घ्यायचं आहे आणि घट्ट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकतात आंब्याचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, मिश्रण सहज कढाई सोडत आहे. याचा अर्थ असा आहे की आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि हे मिश्रण थंड झाल्यावरच आपल्याला लड्डू करून घ्यायचे आहे, कारण की सध्या खूप गरम आहे, चटके बसण्याची शक्यता असते खूप. आता तुम्ही बघू शकता आंब्याचे लड्डू बनवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे आणि थंड पण झालं. थंड झाल्यानंतर त्याला अजून घट्टपणा आलेला आहे आणि तुम्ही बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे, कारण की आपण इथे कुठलाही कलर नाही टाकलेला. आता आपल्याला याचे लड्डू बनवून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे लड्डू बनवून घेऊ शकता. हे बघा, आपला गोलमटोल लड्डू तयार झालेला आहे. अशा प्रकारे राहिलेले सर्व लड्डू तयार करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व आंब्याचे लड्डू तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी मलाईदार आंब्याचे लड्डू तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्राईबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.